डॉ. शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेडची अवस्था अधिष्ठाता डॉ. सुधीर देशमुख यांच्या कार्यकाळात सुधारली. शासकीय व वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेडची पूर्वी अत्यंत दयनीय अवस्था होती. यामध्ये आता अत्यंत परिणामकारक सुधारणा दिसून येत आहे. रुग्णांची व रुग्णांसोबत येणाऱ्या नातेवाईकांची पूर्वी होणारी गैरसोय आता टळली आहे. रुग्णालयातील वातावरण व परिसरातील वातावरण आता स्वच्छ सुंदर दिसून येत आहे व रुग्णांना आता अत्यंत चांगल्या प्रकारे सोयीसुविधा मिळत असल्याची भावना रुग्णांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. खाजगी रुग्णालयातील वाढलेला अत्यंत महागडा खर्च हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांना परवडत नसल्याने शासकीय रुग्णालय नांदेड हे एक आधार असल्याचे यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रतिक्रिया दिल्या.
आता स्वच्छता वाढलेली आहे, स्वच्छता चांगली आहे, डॉक्टर चांगले आहेत, नर्स चांगले आहेत, सर्व सोय आहे.
hospital. अच्छा. आणि
हां, सर्व चांगलं आहे, व्यवस्था चांगली आहे, चांगला आहे. हो, चांगल्या प्रकारे लक्ष दिलं, चांगल्या प्रकारे आहे, सर्व चांगलं आहे सर इथं.
रुग्णाकडे चांगल्या प्रकारे.
आता कसलीच काही कमी नाही.
बरं, आजूबाजूचा परिसर कसा आहे?
चांगला आहे, स्वच्छ आहे, परिसर स्वच्छ आहे.
या रुग्णालयामध्ये विष्णुपुरीमध्ये छान डॉक्टर काळजीपूर्वक काम करतात. ऑपरेशन वगैरे स्वच्छता छान आहे. तर जेवण पण भेटते. खूप काळजी घेतात यांची सर्वांची. छान डॉक्टर लोक एकदम छान आहेत.
जेवण किती वेळ भेट?
जेवण 2-3 टाईम भेटते.
3 वेळेस भेट.
हो, 3 वेळेस भेटते.
आणि चांगल्या प्रकारचं जेवण.
तीन टाइम.
हा, चांगल्या प्रकारचं जेवण आहे, पाणी वगैरे सगळ्या सुविधा आहेत. आणि मग डॉक्टर पण छान आहेत, जे कामगार आहेत ते पण छान आहेत. म्हणजे इथला कोण्या गोष्टीचा त्रास काहीच नाही. पण
बाहेरून काही मेडिसिन वगैरे आणा?
नाही नाही, बाहेरून काय मेडिकल नाही, काय नाही. यांचं इथलंच मेडिकल आहे. या दवाखान्याचं मेडिकल सर्व आहे.
बरं,
आणि त्याच्यापेक्षा आता छान झाले ते. आणि आता एकदम छान स्वच्छता मिच्छता, सकाळी लेडीज, रात्री मित्र एकदम कुठे गर्दा नाही, काय नाही, एकदम पालन सांगणं.
किती वेळेस स्वच्छता होती?
स्वच्छता 3-4 वेळेस होती.
तीनदा.
4 वेळेस होती.
आता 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 स्वच्छ व्हायच लय.
4 वेळेस होती. एकदम पॉस, एकदम पॉस. म्हणजे कोण्या अजून स्वच्छ होत आहे आणि कोणत्या पेशंट समजा म्हणजे एकदम छान राहिले, जेवढी सुरक्षा चांगली असेल तेवढी स्वच्छता छान व्हायली.
आता चालूच आहे.
कोण आहे पेशंट इथे?
आमचा मुलगा आहे साहेब.
काय झालंय?
हात मोडला आहे.
हात मोडलाय. बरं, कसं सुविधा कशी आहेत?
आज चांगला आहे साहेब.
लक्ष द्यायला डॉक्टर ते?
हा, लक्ष द्या रे तर.
बरं बरं, स्वच्छता कशी आहे?
स्वच्छ आहे.
किती वेळेस साफ करून घेतात साफसफाई?
चार बाऱ्या.
4.
हा.
हो. जेवायला वगैरे?
हो, छान आहे, छान.
छान छान.
हा, बोला.
आम्ही ना गोरगरीब आहे. हे विष्णुपुरीचा दवाखाना एकदम छान आहे. आम्हाला काय शेती वगैरे नाही, शेती वगैरे नाही, काय नाही. आणि आमची परिस्थिती सुद्धा दुसरीकडे प्रायव्हेट दवाखान्यामध्ये आमची दाखविण्याची आमच्याकडे एक रुपया नाही.
शक्यता नाही.
कमवावं किती, खावावं किती, त्यांच्यामुळं इथं दाखवायचं कारण एकच आहे, विष्णुपुरी सुविधा चांगली आहेत. स्वच्छता, जेवण वगैरे पेशंट मिशंट काळजीपूर्वक घेतात, छान बोलतात मिळतात, सगळं छान आहे इथं.